आजचा आपला टॉपिक आहे lifetime free credit card 2025. 3-4 वर्षापूर्वी ना खूप limited lifetime free credit cards होते मार्केटमध्ये, पण 2024मध्ये इकोसिस्टम एवढं ओपन अप झालं, स्पेशली UPI जेव्हा क्रेडिट कार्डशी लिंक व्हायला लागला, तर लाईफ टाईम फ्री क्रेडिट कार्डची लाईन लागली. 2025मध्ये ऑलमोस्ट सगळ्या कॅटेगरीज, जसे की UPI payments, utility bill payments, shopping, movie tickets, groceries, travel, सगळ्यांमध्ये चांगले lifetime free credit card मिळतात. पण हां, 2025मध्ये lifetime free credit card शोधण्यासाठी एवढी गर्दी झाली आहे ना की खरंच थोडा वेळ काढावा लागेल चांगला एक कार्ड शोधायसाठी. आम्ही या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी मेहनत तर केली आहे, फक्त तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि हा व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक सरप्राईज पण आहे, तर अजून एक रिझन तुमच्यासाठी एंडपर्यंत बघायला. सगळ्यात आधी आपण बघूया best lifetime free credit card for shopping. Obvious pick, Amazon ICICI credit card. I think हा एकच क्रेडिट कार्ड आहे आमच्या लिस्टमध्ये ज्यांनी आपली पोझिशन 5 वर्षापर्यंत बनवून ठेवली आहे. म्हणजे मी कधीही दुसरं क्रेडिट कार्ड सिलेक्टच नाही करत, मला हाच आवडतो. ह्याचे USP तर तुम्हाला माहिती असतील ना की 5% cashback for Amazon Prime users आणि 3% for non Prime members आणि 2% cashback with Amazon merchant partners like MakeMyTrip, Domino's, Dunzo, Uber, Urban Company, etcetera. In fact, there are 100+ partners where you can earn this 2% cashback. ह्याच्या व्यतिरिक्त बाकी सगळे payments except for fuel and gold, it offer some 1% cashback. Amazon ICICI credit card is one of the few cards J offer करतं 2% cashback on insurance payment. Guys, म्हणजे तुम्हाला हे 2% तेव्हाच मिळतात जेव्हा तुम्ही ॲमेझॉन पेने पेमेंट करता. जर ॲमेझॉन पेने पेमेंट नाही करत असाल तर 1%चा कॅशबॅक मिळतो, तो पण चांगलाच आहे ना. या कार्डला अप्लाय करण्यासाठी जर तुम्ही ऑलरेडी एक ICICI bank customer आहात तर तुमची मिनिमम सॅलरी 25,000 रुपये असली पाहिजे. जर तुम्ही एक ICICI bank customer नसाल तर तुमची सॅलरी 35,000 असली पाहिजे दर महिन्याची. बाकी याचा डाऊनसाईड असं आहे ना की हा कार्ड खूप कमी लोकांना मिळतो, म्हणजे अप्रुव्हल रेट खूप कमी आहे. तर जर तुमच्याकडे हा कार्ड असेल किंवा अप्रूव्ह झाला असेल तर तुम्ही स्वतःला लकी समजा आणि या कार्डचा पुरेपूर वापर करा. नेक्स्ट कॅटेगरी आहे मूवी तिकीटसाठी बेस्ट क्रेडिट कार्ड कोणता आहे. Generally lifetime free credit card अशा लोकांसाठी बनवतात जे लेट 20s किंवा अर्ली 30sमध्ये असतील, तर त्यांच्यासाठी फ्री मूवी तिकीट मिळणं म्हणजे ॲड ऑन आहे. तर या कॅटेगरीमध्ये ना आपले दोन पिक्स आहेत, फेडरल बँक सेलेस्टा आणि IDFC first wealth. Federal बँकने आपल्या क्रेडिट कार्ड्सला आता 2-3 वर्षापूर्वी हल्ली सिरियसली घ्यायला सुरुवात केली आहे. सेलेस्टा यांचा खूप रिसेंट कार्ड आहे, बट ऑनेस्टली थोडं अजून ते करू शकतात ह्या कार्डवर. सेलेस्टा क्रेडिट कार्ड 2023 पासून ते लोक ऑफर करतात, तेव्हापासून ते लोक लाईफ टाईम फीज ऑफर करतात. असं होऊ शकतं की फेडरल याच्यावर फ्युचरमध्ये फीज लावायला सुरुवात करेल. This card welcomes you with an Amazon gift voucher of 600 जर तुम्ही 10,000 रुपये खर्च केलेत पहिल्या 30 दिवसांमध्ये तरच. आणि जनरली आम्ही असे gift vouchers life time free कार्ड्समध्ये तर नाहीच बघितलेत.
So this is good. Reward रेटबद्दल बोलू तर याच्यामध्ये ट्रॅव्हल आणि इंटरनॅशनल स्पेंड्सवर तुम्हाला 3 रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात फॉर एव्हरी 100 स्पेंट. एका पॉईंटची व्हॅल्यू आहे ₹0.25, म्हणजे ट्रॅव्हल आणि इंटरनॅशनल स्पेंड्सवर तुम्हाला 0.75%चा रिवॉर्ड रेट मिळतो. डायनिंग स्पेंड्सवर 2 रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात, म्हणजे 0.50%चा रिवॉर्ड रेट आणि बाकी सगळ्या कॅटेगरीजमध्ये 0.25%चा रिवॉर्ड रेट मिळतो. बाकी बेनिफिट्सबद्दल आपण बोलायला गेलो तर buy one get one free offer on movie tickets on INOX up to ₹100 per month आणि तुम्हाला buy one get one free offer on Book My Show सुद्धा मिळतं up to ₹250 per month, म्हणजे 2 movie offers on this card. आणि हा जो बुक माय शोवाला ऑफर आहे ना, तो तुम्ही मॅक्झिमम 2 वेळेला यूज करू शकतात, मॅक्झिमम 2 डिस्काउंटेड तिकीट पर ट्रान्झॅक्शन. आयनॉक्सवाला ऑफर तुम्ही एक तिकीट दर महिन्याला यूज करू शकता, पण ठीक आहे, that's not bad. हा कार्ड तुम्हाला complimentary domestic plus international lounge access देतो, 4 complimentary domestic lounge access every quarter, म्हणजे 16 वेळा एका वर्षामध्ये, म्हणजे एका वर्षामध्ये 16 वेळा. 2 कॉम्प्लिमेंटरी इंटरनॅशनल लाउंज ॲक्सेस दरवर्षी. लाईफ टाईम फ्री क्रेडिट कार्डमध्ये कॉम्प्लिमेंटरी लाउंज ॲक्सेस मिळणं खूप रेअर आहे. ओव्हरऑल I think खूप चांगला क्रेडिट कार्ड आहे लाईफ टाईम फ्री कॅटेगरीमधला. नेक्स्ट रेकमेंडेशन आहे IDFC first wealth, पण ह्या कार्डमध्ये मिनिमम कॅटेगरी आहे की काहीतरी सॅलरी तुमची 1.5 ते 2 लाख रुपये असली पाहिजे with very good credit score. आणि या कार्डमध्ये पण पहिल्या 30 दिवसामध्ये जर तुम्ही 5,000 रुपये खर्च केले तर 500चे वाउचर्स मिळतात. आणि या कार्डमध्ये तुम्हाला buy one get one movie tickets on District app by Zomato. ह्याच्यामध्ये तुम्हाला offer for maximum 2 free tickets per month मिळते. ह्या कार्ड बरोबर तुम्हाला 2 free domestic and international lounge access आणि spa visits every quarter. But त्यासाठी तुम्हाला मागच्या महिन्यामध्ये मिनिमम 20,000 पर्यंतचा बिल बनवावं लागेल क्रेडिट कार्डने. ह्याच्या व्यतिरिक्त 8 free golf lessons, discount on airport meet and greet services, concierge services, air accident cover of 1 crore etcetera मिळतो. ऑल इन ऑल हा खूप प्रीमियम कार्ड आहे असं मला वाटतो आणि फ्रीमध्ये मिळू शकतो जर IDFC बँकेसोबत तुमचं चांगलं रिलेशन असेल तर. आता आपली नेक्स्ट कॅटेगरी आहे ती one of the most requested category आहे, best cards for UPI spends. ह्या कॅटेगरीमध्ये एक चांगल्या कार्डची एंट्री झाली आहे. या कार्डचं नाव आहे Kredit Pay Yes Bank Ace RuPay credit card, जो फक्त आणि फक्त क्रेडिट पे UPI ॲपवर मिळतो. This is a very simple, no nonsense UPI credit card with decent rewards across all spends. Me explain करते कसं. आतापर्यंत जेवढे पण UPI credit card आपण बघितलेत, म्हणजे HDFC Tata new किंवा किवी क्रेडिट कार्ड, याच्यामध्ये 1 ते 1.5 टक्क्याचा कॅशबॅक मिळत होता आपल्याला. पण ह्या कार्डसोबत तुम्हाला फ्लॅट 2 टक्क्याचा कॅशबॅक मिळतं तुमच्या UPI खर्चांवर विदाऊट एनी कॅपिंग. हो, खरं बोलते. पण हे 2% तेव्हा मिळतात जेव्हा तुम्ही UPI transactions Kredit Pay ॲपने करता तेव्हा. If this was not enough, तुम्ही या UPI कॅशबॅक्सने brands like Amazon Pay, Flipkart, Swiggy, Zomato या सगळ्यांवर 6 ते 25 टक्क्याचा डिस्काउंट कमवू शकता. तुम्हाला या ब्रँड्सचे शॉपिंग वाउचर्स मिळणार क्रेडिट पे ॲपवर आणि ह्या वाउचर्स तुम्ही कॅशबॅक वापरून 6 ते 24 टक्क्याचा डिस्काउंटवर तुम्ही गोष्टी विकत घेऊ शकता. अजून काय हवं?
सो हा कार्ड टेक्निकली येस बँकचा कार्ड आहे. तर ह्या कार्डमधून तुम्हाला येस बँकतर्फे पण चांगले रिवॉर्ड्स मिळतील. 2% ऑनलाईन शॉपिंग, 1% ऑफलाईन शॉपिंग आणि 0.50% on utility bills. Fuel surcharge par waiver पण मिळतो. बोलायसाठी आपण म्हणू शकतो की हा जो कार्ड आहे तो तुम्हाला 2% ऑन UPI plus yes बँकच्या सगळे रिवॉर्ड्स देतो, जो या कार्डला एकदम युनिक बनवतो. या कार्डची दोन गोष्टी मला खूप आवडल्या आहेत. एक तर they have not tied up with some random banks ज्यांची कोणतीच युटिलिटी नसते आणि ज्यांना जास्त कोण यूज नाही करत. They have tied up with popular brands like Amazon, Swiggy, Zomato, जे आपण डेली लाईफमध्ये यूज करतो. Second, just like Amazon Pay, it's like a no nonsense card offering 2% flat cashback on UPI spends, no capping, no conditions whatsoever. या कार्डला अप्लाय करण्यासाठी तुमची मिनिमम एज 21 असली पाहिजे आणि मिनिमम सॅलरी 25,000 रुपये असली पाहिजे. आणि हा, तुमच्याकडे ऑलरेडी येस बँकचा कोणताही क्रेडिट कार्ड नसला पाहिजे. Yes Bank has a one card per customer policy. तुम्हाला लक्षात आहे ना की आम्ही तुम्हाला एक सांगितलेलं स्टार्टिंगमध्ये व्हिडिओच्या की तुमच्यासाठी एक मोठा सरप्राईज आहे, तर मी तो आता सांगणार आहे. एस rupay credit कार्डसाठी जर तुम्ही अप्लाय केलं आणि क्रेडिट पे UPIशी लिंक केलं तर you will get a joining bonus of ₹500. So this is like a free money. म्हणजे कार्ड तर लाईफ टाईम फ्री आहे, तुम्हाला फक्त क्रेडिट पे ॲपशी लिंक करून 500 रुपये मिळत आहेत. I think याच्यासाठी अप्लाय करण्याचं डिसिजन तुमच्यासाठी खूप सिम्पल होईल. आता कार्डला अप्लाय करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आमची लास्ट कॅटेगरी येते बेस्ट ट्रॅव्हल credit कार्ड आणि आमचं पिक असेल स्केपिया credit कार्ड. हा कार्ड लॉन्च झाला होता 2022-23 मध्ये आणि या कार्डने कम्प्लिटली मार्केटमध्ये असं तुफान आणलेलं. ह्या कार्डला जर तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन वापरला तर तुम्हाला दर 100 रुपयाच्या खर्चांवर 10 स्कॅपिया कॉईन्स मिळतात आणि एक स्कॅपिया कॉईनची व्हॅल्यू आहे 0.2%. आणि जर ह्याची व्हॅल्यू मी काढायला गेली तर effective interest rate of 2% मिळतो. आणि जर तुम्ही या कार्डला ट्रॅव्हल बुकिंगसाठी यूज करता तर तुम्हाला इफेक्टिव्हली 20 स्कॅपिया कॉईन्स मिळतात for every 100 spent. Value टर्म्समध्ये बघायला गेलो तर this translates into reward rate of 4%, which is extremely good for a lifetime free credit card. पण ह्या कार्डने जे तुम्हाला रिवॉर्ड पॉईंट्स मिळते ते तुम्हाला स्केपिया ॲपवरच यूज करावे लागतील. आणि मी खरंच ह्याच्याने फ्लाईट बुकिंग ट्राय केली तर फ्लाईट बुकिंग करताना मला तीन वेगवेगळ्या ॲप्सची प्राईस जी आहे ते कम्पेअर केली मी, MMT, Paytm आणि स्केपिया. आणि I was surprised, ticket price was cheapest on Scapia app. ज्या तिकीटची प्राईस MMTवर 4500, पेटीएमवर 4300, ती मला स्केपियामध्ये 4100ला मिळत होती. आणि मी मल्टिपल रूटसाठी बघितलं तर सगळ्यांमध्ये मी कम्पेअर केलं तर स्केपिया ॲपमध्येच मला खूप कमी दिसत होते. आणि ह्या कार्डचा एक सगळ्यात बेस्ट फीचर माहिती आहे तुम्हाला? अनलिमिटेड डोमेस्टिक लाउंज ॲक्सेस मिळतो, अनलिमिटेड. बस तुम्हाला दर महिन्याला 10,000 रुपये खर्च करावा लागेल ह्या कार्डद्वारा. आणि honestly unlimited domestic lounge access मी आजपर्यंत कोणत्याही क्रेडिट कार्डमध्ये बघितलं नाही, ते पण लाईफ टाईम फ्री क्रेडिट कार्डमध्ये. आणि असे फॅसिलिटीज युजली फक्त प्रीमियम कार्ड्समध्ये बघायला मिळतात. प्लस ह्या कार्डमध्ये तुम्हाला झिरो फॉरेक्स मार्कअप चार्जेस लागतात. ओव्हरऑल I feel की हा कार्ड खूप मस्त आहे डोमेस्टिक ट्रॅव्हलर्ससाठी आणि at 4% reward rate ह्याची करंट ऑफरिंग खूप मस्त आहे लाईफ टाईम फ्री क्रेडिट कार्डसाठी. जर यार तुम्ही एक overall lifetime free credit card बघत असाल तर you should consider Kredit Pe Yes Bank Ace RuPay credit card. It is a decent reward structure across almost all categories आणि ह्या कार्डला अप्लाय करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. Thank you.